आज तुम्ही कोणत्या जिल्हा परिषद गटातून अर्ज भरलाय? प्रथम तर तुमची ओळख करून द्या.
माझं नाव पृथ्वीराज तानाजी पाटील. आज मी स्वर्गीय अनिल भाऊ, तत्कालीन आपले आमदार आदरणीय सुहास भैया बाबर आणि आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिवसेना शिंदे गटातून दिघंची या गटातून अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे.
दिघंची गट हा आरक्षित आहे, मग आरक्षित गटातून आपण अर्ज भरलेला आहे.
आज खरं सांगायचं झालं तर मला वाटतं दिघंची गटातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आग्रहानं मला वाटतं मी त्या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. मी पृथ्वीराज तानाजी पाटील नसून एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता त्या ठिकाणी किंवा त्यांच्या आग्रहानं त्या ठिकाणी अर्ज मी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे.
मूळ ओबीसीवर अन्याय होतो असं वाटतंय का?
ओबीसीवर अन्याय होईल असं मला वाटते क्वचित वाटणार नाही, कारण की सगळ्यांच्या आग्रहानं प्रत्येक गावातल्या माणसाच्या मला वाटते तळमळीनं त्यांनी सांगून अध्यक्षांपाशी आग्रह करून त्या ठिकाणी मी अर्ज भरलेला आहे.
शिवसेनेचा आणखीन तुम्हाला पॅरलर म्हणून कोणी अर्ज भरलाय का?
मला वाटते शिवसेनेतून दोघा तिघा चौघांनी त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे.
तुमची उमेदवारी फायनल आहे शिवसेनेकडून
असं काही सांगता येत नाही, पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य आहे, ज्येष्ठांचा निर्णय अंतिम राहील.
की युवा चेहरा म्हणून तुम्ही लवकरच निवडणुकीच्या रिंगणात उतरलाय. विरोधकाकडून काही आरोप पण होते की वडिलांकडे सगळं दिलं असताना सुद्धा पोराला या निवडणुकीमध्ये उतरवलंय, एक घराणेशाही कुठेतरी चालवली असं वाटतं.
घराणेशाहीने त्या ठिकाणी चालवले असं मला कदापित त्या ठिकाणी वाटत नाही. मागं आता नगरपंचायत निवडणूक बी त्या ठिकाणी झाली, पण मला वाटते कुणबी अर्ज आमच्याकडे असताना देखील आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत हद्दीत कधी त्या ठिकाणी दाखल केला नाही. त्याच्यामागं जिल्हा परिषद झाल्या त्या ठिकाणी बी आम्ही वाटते सगळ्यांना संधी देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. मार्केट कमिटी असो, अजून इतर कोणतीही इलेक्शन असो, आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक समाजाला सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रामाणिक त्या ठिकाणी केलेला आहे.
काल करगणी गटातून सुद्धा तुम्ही अर्ज भरलेला आहे, मग आज अचानक दिघंची गटातून अर्ज कसं काय भरला?
करगणीतून पण भरलेला आहे, दिघंचीतून पण भरलेला आहे. जे काही वरिष्ठ नेते घेतील, पक्ष निर्णय घेईल तो मला मान्य आहे. थांबायला लागलं थांबून जे पक्षासाठी चारही गटात मी पळायला त्या ठिकाणी तयार आहे.
पण मिळालेल्या माहितीनुसार करगणी हा गट शिवसेना आणि राष्ट्रवादीची युती होऊन राष्ट्रवादीसाठी तो गट सोडण्यात आला आहे, हे खरं आहे का?
काय असेल तर ते शेवटी ज्येष्ठ त्या ठिकाणी निर्णय घेतील. मी शेवटी कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतोय.
ओबीसीच्या मागणीनुसारच भरला आहे अर्ज.
निवडणुकीचे उद्दिष्ट काय तुमच्या निवडणुकीसाठी?
आज दिघंची गट जर बघायचा झाला तर मला वाटते तालुक्यात आटपाडीनंतर सगळ्यात मोठी ग्रामपंचायत त्या ठिकाणी दिघंचीची होती आणि दिघंचीची लोकसंख्या बी त्या ठिकाणी भरपूर आहे.
आणि आज ते गाव आज शहराच्या दिशेनं त्या ठिकाणी वळत आहे. तिथं विकास मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. शहरीकरणाकडे वळताना मला वाटते नवीन काही गोष्टी योजना त्या ठिकाणी राबवल्या पाहिजेत. रस्तं का वीज किंवा गटर हे मला वाटते कार्यकर्त्यांनी किंवा सर्वसामान्यांनी निवडून दिल्यानंतर नेत्याचंही कर्तव्यच आहे, त्या गोष्टी केल्याच पाहिजे. त्या इतर सर्व काही गोष्टी सोडून वेगळं काय लोकांसाठी देता येईल, विकासासाठी वेगळं काय गावासाठी करता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न मी त्या ठिकाणी करीन. आणि मी एक तरुण म्हणून त्या ठिकाणी उभा आहे. नक्कीच मी त्या ठिकाणी तरुणांचा विचार करून त्यांना रोजगार हाताला कसं लागतील याचा विचार मी 100% प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करणार आहे.
गेली 10 वर्षे एक हाती सत्ता, 10 वर्ष दिघंचीमध्ये एक हाती सत्ता तुमचीच आहे, मग तरी सुद्धा तुम्ही अजून विकास करण्याची गरज आहे असं का म्हणता?
गेले 10 वर्ष जरी आमची सत्ता असली, एकदा मला वाटते सत्ता आली की माणूस पुढच्या वेळी मत करताना विचार करतं की गावात विकास काय झाला आहे, नेत्यांनी आपलं काम केले का, किंवा आपल्या अडीअडचणीला त्या ठिकाणी आले ते का, आपल्या सुखादुखात त्या ठिकाणी आले ते का, याचा विचार मला वाटते सर्वसामान्य जनता करते आणि पुढच्या इलेक्शनला त्या ठिकाणी मतदान करते. पण गेले 10 वर्ष आमच्या मागं सत्ता आहे याचं पण कारण आहे, लोकांसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलेलो आहे, सर्वसामान्यांच्याच जाऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांच्या सुखादुखात जाऊन आम्ही त्यांच्यासाठी उभा राहिलेलो आहे, म्हणून त्या ठिकाणी लोक आमच्या पाठीशी त्या ठिकाणी खंबीरपणे आमच्यासाठी उभा आहेत. आणि आत्ताच्या येणाऱ्या झेडपी निवडणुकीत जिल्हा परिषद निवडणुकीला देखील आणि पंचायत समितीला निवडणुकीला देखील 8 पंचायत समिती आणि 4 जिल्हा परिषद सगळ्या ठिकाणी लोक आमच्या मागं खंबीरपणे उभा राहणार आणि भरभरून साथ आम्हाला त्या ठिकाणी देणार. आणि 12च्या 12 आमचे पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी 100% निवडून येणार एवढी मला खणखणून त्या ठिकाणी इच्छा आहे.